नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये Pik vima असेल, अतिवृष्टी nuksan bharpai असेल, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, PM किसान योजना असेल, तर या सर्व योजनांचा लाभ हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. काही योजनांचे पैसे जमा झालेले आहे, परंतु काही योजनांचे पैसे हे जमा होत आहे. परंतु मित्रांनो, आत्ता आपल्या खात्यामध्ये हे जमा होत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2025चा Pik vima असेल, त्यानंतर PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, अतिवृष्टी nuksan bharpai असेल, म्हणजे कुठल्याही प्रकारची शासकीय योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर महत्त्वाची कामे करावयाची आहे, जी की राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आणि हीच कामे जर तुम्ही केली नाहीत तर तुम्हाला येणाऱ्या सरकारी योजनांचा लाभ हा भेटणार नाही. त्यामुळे ती कामं कोणती आहेत, त्यासाठी तुम्हाला नक्की म्हणजे हे सर्व शासकीय योजनांचा लाभ तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला नक्की काय करायचं आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला फक्त 3 ऑप्शनल होते. त्यामध्ये आपलं जे खातं आहे तर ते आधार लिंक असावं, त्यानंतर आपली eKYC complete असावी, त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक असायचं. ही 3 कामे जर तुमची कंप्लीट असेल तर आणि तरच तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ हा भेटत होता. परंतु आता यामध्ये एक काम आणखी वाढवण्यात आलेलं आहे, ते म्हणजे शेतकरी बांधवांचं विशिष्ट ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card. तर हे कार्ड म्हणजे आपण या अगोदर सुद्धा सांगत होतो की फार्मर ID card हे प्रत्येक शेतकरी बांधवांनी काढून घ्यावयाचं आहे, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ हा भेटू शकेल. तर मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्याकडे फार्मर ID card म्हणजे शेतकरी ओळखपत्र जर नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. याचं कारण असं आहे की आपलं जसं आधार कार्ड असतं आणि आधार कार्डवरून आपलं हे लक्षात येतं की आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहोत, त्याच पद्धतीने आता आपल्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card हे भेटणार आहे, असणार आहे. त्यावरती तुमच्या म्हणजे फार्मर ID कार्डवरती तुमच्या नावावरती किती क्षेत्र आहे, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये नक्की काय करता, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्या त्या फार्मर ID कार्डवरती असणार आहे. आणि या फार्मर ID कार्डचा जो नंबर असेल तर तो नंबर तुम्हाला कुठल्याही योजनांचा म्हणजे जो काही तुम्ही फॉर्म भराल तर त्या फॉर्ममध्ये लिहायचा आहे, जेणेकरून आपलं जसं आधार कार्ड आहे त्याच पद्धतीने या फार्मर ID कार्डवरून तुमच्या शेतीची संपूर्ण डिटेल त्यामध्ये असणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला हे फार्मर ID card खूप महत्त्वाचं असणार आहे. येणाऱ्या काळ म्हणजे 2025 पासून पुढच्या ज्या योजना असेल तर त्या संपूर्ण योजनांमध्ये तुम्हाला फार्मर ID card हे आवश्यक असणार आहे. म्हणजे इथून पुढे जर तुम्हाला ई पीक पाहणी करायची असेल, तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाईची नोंद करायची असेल, क्लेम करायचा असेल त्यानंतर Pik vima असेल, कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरावायचा असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फार्मर ID card हे आवश्यक असणार आहे. म्हणजे हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्याचं तर लांबच राहिलं, परंतु तुम्हाला फॉर्मसुद्धा भरता येणार नाहीये जर तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फार्मर ID card हे तुम्ही जवळच्या CSC केंद्रावरती जाऊन तुम्ही ते काढून घ्यावयाचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक पावती भेटेल आणि पावती भेटल्यानंतर तुम्हाला ते पोस्टाने ते कार्ड तुमच्याकडे येईल का. काही कार्ड म्हणजे सध्या तर लगेचच येत आहे, तर काही कार्ड मिळण्यासाठी तुम्हाला कालावधीसुद्धा लागू शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर सर्व शेतकरी बांधवांना फार्मर ID card काढणं हे आता अनिवार्य असणार आहे. म्हणजे तुम्ही सर्वांनी ते काढूनच घ्यावयाचं आहे, जेणेकरून आपल्याला शासकीय योजनांचा लाभ हा घेणं सहज सोपं जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.